Uh, साई आज आपल्या बार्शी तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये uh, काही गांजा मोठ्या प्रमाणामध्ये पकडलेला आहे आणि मोठी कारवाई झालेली आहे तर ते नेमकं काय प्रकरण आहे त्याबद्दल सविस्तर काय सांगाल आपण माननीय पोलीस अधीक्षक सो सोलापूर ग्रामीण कुलकर्णी सर अप्पर पोलीस अधीक्षक सो यावलकर सर उपयोगी पोलीस अधिकारी बारशी सायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही गांजा पकडलेला आहे सकाळी दहा साडे आसपास मला गोपनीय बातमीदार मत माहिती मिळाली की आपल्या हद्दीतून बार्शी तालुका पोलीसच्या हद्दीतून गांज्याची वाहतूक होणार आहे त्यानुसार गांजाची वाहतूक जो काही ट्रक आहे किंवा जे काही वाहतूक करणारे वाहन आहे ते पकडण्यासाठी मी माझी टीम तयार केली टीमसोबत दोन शासकीय पंच व्हिडिओ फोटोग्राफर त्याच्यानंतर वजनमाफी अधिकारी यांना सोबत घेतलं आणि बातमीप्रमाणे जी काही आहे ती कारवाई करण्यासाठी आम्ही रवाना झालो साधारणतः आगळगाव रोडला एक संशयित बातमीप्रमाणे संशयित टेम्पो येताना दिसला त्यानुसार त्या टेम्पोला अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो होता तो त्याला हात केला असता थांबला सोबत त्याच्यासोबत एक ट्रक होता थांबला गाडीतून आम्ही उतरलो आणि त्यांच्याकडे चौकशी करत असताना काही इसम पळून गेले त्यापैकी एका इसमास पकडण्यात यश आलं त्याला विचारून विश्वास घेऊन विचारला असता त्यानं सांगितलं की याच्यामध्ये गांजा आहे नंतर पंचनाम्यामध्ये साधारणतः सहाशे ब्याण्णव त्र्याण्णव किलोच्या आसपास गांजा आम्हाला मिळून आलेला आहे एकूण किती वाहनं आपण ताब्यात घेतलेली आहेत त्याच्यामध्ये तीन वाहनं ताब्यात घेतली आहेत एक ऐश्वर अशोक नेल कंपनीचा ट्रक आहे नंतर एक मोठी लॉरी आहे आणि एक स्विफ्ट डिझायर गाडी आहे पुरवठा करणारा व्यक्ती किंवा पुढे माल घेणारा व्यक्ती याच्याबद्दल काही प्राथमिक माहिती आपल्या समोर आलेली मिळालेली आहे याच्यामध्ये दे शहर पोलीस स्टेशनचे पी आय कुकडे सर यांचं देखील आम्हाला खूप सहकार्य लाभलेलं आहे त्यांचा स्टाफ साहेब स्वतःच दिवसभर आमच्यासोबत होते अतिशय चांगली मदत केली त्यांनीसुद्धा आम्हाला